काल आम्ही सगळे जीवाधार सेवक संस्थेच्या वतीने नथुराम गोडसे यांच्या निवासस्थानी त्यांच्या जन्मजयंतीनिमित्त एकत्र आलो होतो. आम्ही सगळ्यांनी त्यांचा जय जयकार केला, सावरकरांचा जय जयकार केला. वास्तविक पुण्यातील हजारो लाखो लोकांनी येऊन काल नथुरामजींना श्रद्धांजली अर्पण करायला हवी होती, पण पुण्यातील लोकांनाच माहिती नाही की एवढा मोठा देशभक्त आणि त्याची अंतिम इच्छा काय होती. त्याचा अस्थिकलश पुण्यातच आहे आणि त्या अस्थि विसर्जित करण्यासाठी सिंधू नदी भारतातून पुनः प्रवाहित झाली पाहिजे. या गोष्टी पुण्यातल्याच खूपच सुशिक्षित समजल्या जाणाऱ्या नागरिकांनाच माहीत नाही, तर त्या संपूर्ण देशातील सामान्य नागरिकांना कशा माहिती असतील? आम्ही जीवाधार सेवक संस्था म्हणून गेल्या वर्षापासून ही अस्थि कलश यात्रा, दर्शन यात्रा आयोजित करत आहोत. हिंदुत्वासाठी, हिंदू राष्ट्रासाठी आणि हिंदूंच्या कल्याणासाठी प्राणार्पण करणाऱ्या एका फार मोठ्या देशभक्ताला आपण विसरलो आणि त्यामुळेच आपल्या देशाची आणि हिंदू समाजाची ही अवस्था झाली आहे. नथुरामजींचे बलिदान व्यर्थ होऊ द्यायचे नसेल तर हिंदूंचे एकत्र येणे आवश्यक आहे.
परमपूजनीय नथुराम गोडसेजींच्या पुण्यपावन स्मृतीला वंदन करतो. त्यांचा अस्थिकलश या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याला वंदन करतो. साधारण 35 वर्षांपूर्वी जेव्हा गोपालजी गोडसे हयात होते त्यावेळेला मी नथुराम गोडसेंच्या अस्थिकलशाचं दर्शन कल्याणबुवा रामदासी आणि आम्ही दोघं येऊन या ठिकाणी घेतलं होतं. त्यावेळेला मला वाटतं हा कलश या ठिकाणी नव्हता, तो सदाशिव पेठेत किंवा कुठेही होता, आता मला आठवत नाही, पण त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. मागे अखंड भारताचा एक नकाशा लावलेला होता आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांचं दर्शन घेतलं होतं. आज नथुराम गोडसेंची जन्मजयंती आहे. आम्ही सगळे नाशिकमधून जीवाधार सेवक संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी नथुरामजींना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या हिंदू समाजाचं दुर्दैव आणि दुर्भाग्य असं आहे की ज्यांनी आम्हाला मातीत घातलं, आमच्या हिंदू समाजाला मातीत घातलं, या देशाला मातीत घातलं, या देशाचे तुकडे केले, देशाची फाळणी केली, त्यांचे आम्ही आकाशा एवढे पुतळे उभारले. आणि ज्यांना या देशाबद्दल प्रेम होतं, आस्था होती, हिंदू समाजाबद्दल आस्था आणि प्रेम होती, आणि हिंदू समाजाला ज्यांनी मातीतून वर काढलं त्या नथुराम गोडसेंना आम्ही मातीत घातलं. आम्ही हिंदू इतके कपाळकरंटे आहोत आणि इतक्या खालच्या पातळीला आम्ही पोहोचलेलो आहोत की आज त्यांची जन्मजयंती असताना वास्तविक हा सगळा पुण्याचा चौक भरून जायला पाहिजे होता आणि इथे हजारो लाखो लोकांनी येऊन या अस्थींचं दर्शन घ्यायला पाहिजे होतं. ज्या भारत मातेच्या सुपुत्राने अशी अंतिम इच्छा व्यक्त केली की जोपर्यंत देशाची फाळणी झाल्यानंतर तो देश अखंड होणार नाही आणि त्या देशातून परत एकदा सिंधू नदी प्रवाहित होणार नाही तोपर्यंत माझ्या अस्थी या सिंधू नदीमध्ये विसर्जित केल्याशिवाय हिंदू समाजाने जतन करून ठेवाव्यात म्हणून आज त्या अस्थी त्यांच्या वंशजांनी जतन करून ठेवलेले आहेत. पण हिंदू समाजाला त्याची काही चाट नाही. एवढं मोठं बलिदान दिलं. जगाच्या इतिहासात हा एकमेव महापुरुष असा आहे की मेल्यानंतर आपल्या हिंदू समाजाची एक श्रद्धा आहे की माझ्या अस्थी गंगेत विसर्जित कराव्यात. कुणी नाशिकला येऊन गोदावरीत विसर्जित करतं. ज्या ज्या ठिकाणी पवित्र नद्या मानल्या जातात, गंगासागर मानला जातो, त्या ठिकाणी आपले हिंदू त्यांच्या अस्थी विसर्जित करीत असतात. पण नथुरामजींनी एक वेगळीच अंतिम इच्छा ठेवली की सिंधू नदीमध्ये आणि जी अखंड भारतातून प्रवाहित होईल त्या सिंधू नदीमध्ये माझ्या अस्थी प्रवाहित झाल्या पाहिजेत. ही अंतिम इच्छा बाळगणारा जगातला हा एवढा एकमेव देशभक्त असा आहे की ज्याचं देशावर मेल्यानंतरही नितांत प्रेम आहे. आणि आपण जिवंतपणी मेलेलो आहोत म्हणून आपण या देशावर प्रेम करत नाही, हिंदू समाजावर प्रेम करत नाही. आमचं प्रेम आमच्या बायका मुलांवर, आमच्या घरावर, बंगल्यावर आणि गाड्यांवर आहे. आमची प्रॉपर्टी कशी करोडोची होईल त्याच्यावर आहे. पण या देशासाठी झिजण्याचं, या देशासाठी मरण्याचं सौभाग्य ज्यांनी प्राप्त केलं त्या नथुरामजींची पूजा या देशात होत नाही आणि भलत्याच लोकांची देशात या पूजा होते. ही गोष्ट आम्हाला हिंदू म्हणून लांछनास्पद आहे. या देशाचे तुकडे करणाऱ्यांना आम्ही देव बनवलं आणि या देशाला एक संध ठेवण्यासाठी, अखंड ठेवण्यासाठी त्या अखंड भारताचं स्वप्न पाहणाऱ्या नथुरामजींचा आम्हाला सगळ्यांना विसर पडला. आणि आज या जन्मजयंतीच्या दिवशी या ठिकाणी आम्ही 5-25 लोक एकत्र झालो. नाशिकहून आलो, कुणी पुण्याहून आलं, कुणी मुंबईहून आलं, अशा पद्धतीने अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतके लोक या ठिकाणी उपस्थित आहे. आणि ही सगळी हिंदू समाजाला शरमेची गोष्ट आहे. आज गोव्यामध्ये सनातन संस्थेचं फार मोठं विराट हिंदू संमेलन होतंय. मी सकाळीच अनेक जणांना फोन करून त्या ठिकाणी सांगितलं की नथुराम गोडसेंचा व्यासपीठावर फोटो ठेवा आणि नथुराम गोडसेंना श्रद्धांजली अर्पण करा. पण त्यांनी ती श्रद्धांजली अर्पण केली की मला माहिती नाही, पण मी ही सूचना केली होती की एवढं मोठं विराट हिंदू संमेलन जर होत असेल तर त्या ठिकाणी नथुरामजींची स्मृती, आज त्यांचा जन्मजयंतीचा दिवस असल्यामुळे तुम्ही अवश्य त्या स्मृतीचं एक चिरंतनता ठेवावी म्हणून, आठवण ठेवावी म्हणून मी त्यांना मेसेज
नाशिक महानगरपालिका.